आज आपला तिसरा दिवस आहे. आता आपण इथूनच निघणार आहे बाहेर. संध्याकाळी सर्व साईट सीन झाल्यावरती आपण परत इकडे येऊ.
तर चाललोय आता, कुठे चाललोय? कुठे चाललोय? तर सोबत आपल्या एक माणूस आहे, लय वेगळा माणूस आहे, त्याला घेऊन जाऊ सोबत आपण. तर चलो जाते, चार वाजता माघारी आने का नहीं तो फाइन बसेगा.
आज हम लोग जा रहा है गैंगटॉक साइट सीन.
क्या क्या देखेंगे वहाँ पे?
आज हनुमान टॉक, गणेश टॉक और जोलॉजिकल पार्क और बुलबुले पॉइंट, टाशी व्यू पॉइंट, गुंजन मोनास्ट्री, बहुत सारा है, बागथांग वाटरफॉल्स, ये सब देखेंगे आज.
हनुमान टॉक, टॉक पॉक बुलबुले, हाँ, गुंजन मोनास्ट्री, लक्ष्मी रोड, हाँ हाँ हाँ,
चार बजे सब क्लोज हो जाएगा स्पॉट. चार बजे तक फुल एंजॉय करेंगे.
फुल एन्जॉय एकदम धिंगाणा करून टाकू. राडा राडा आता लागा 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 लागा. ही दोघं आता कंटिन्यू माझ्यावर आली की आत्ता लागा लागा म्हणते ती आत्ता लागा ड्रायव्हर दोन्ही. विवेक भाई आत्ता लागा लागा, अक्का नाही आत्ता. तर आता आपण चाललोय हनुमान टोकला.
तो अभी ठीक करके देता है, बोलो ना डायलॉग. अभी ठीक अभी
आप भी ठीक करके देतो आवड अंशुमन.
अब बात नहीं देख रहा.
तर आपण पोहोचलोय आता हनुमान टोकला. हनुमान टोकपासनं इथनं काय सांगायचं होतं? अभी अभी थांबते जायला.
ये हमारे नींबू भाई,
अभी
अभी वो घूम नहीं रहा.
अभी हमें हम आए हनुमान टोक पे. यहाँ पर हनुमान की मूर्ती, इथं हनुमानाची मूर्ती आहे. इथं हनुमानाच्या मूर्तीजवळ आपण फोटो बिटो काढू, व्हिडिओ बनवू, रीला बनवू आणि हनुमानाचं दर्शन घेऊ.
टपाटप टपाटप,
आणि आजूबाजूला बघा तुम्ही डोंगर कशी आहे ती, एकदम खतरनाक. चलो
गुड व्यू.
बजरंग बली की जय श्रीराम.
जेव्हा रामायण चालू होतं तर युद्धामध्ये लक्ष्मणाला जेव्हा बाण लागला तर महाऋषींनी सांगितले की आता या संजीवनीशिवाय काय लक्ष्मण वाचू शकणार नाहीत. मग त्यावेळी संजीवनी कोण आणणार, तर मग हनुमान घेऊन येणार. मग त्यासाठी हनुमाननी हवेतून प्रवास केला आणि या ठिकाणी त्यांनी थोडा वेळ विश्रांती केली होती, त्यामुळे या ठिकाणी त्यांचं मंदिर बांधण्यात आलं.
आपण मंदिरात जाऊन मंदिर बघूया. चल.
अच्छा,
तर बरोबर मंदिराच्या समोर तुम्हाला कांचनजुंगा नावाचा डोंगर बघायला मिळेल.
कंचनजंगा.
तर मंदिराच्या थोडं साईडला फोटो काढायचा इतका भारी पॉइंट आहे. डोंगर बिंगर एकदम बॅक साईडला असलं खतरनाक दिसते ती. आल्यानंतर हनुमान टोकला तुम्ही इथं फोटो काढू शकताय.
दर्शन केलं सर्वांनी. आतमध्ये गेल्यानंतर आपण बघितलं असेल हनुमान टोके म्हणजे हनुमानाचं मंदिर आहे. जिथं हनुमान असतात तिथं प्रभू श्री रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण हे त्यांच्या बरोबर असतात.
तर आता हनुमान टोकवरनं आपण चाललोय गणेश टोकला. इथलं दर्शन आपलं झालेलं आहे, इथून आपण पुढे चाललोय. आता आपला ड्रायव्हर एवढा भारी आहे की त्याला फक्त गार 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 आवडते. त्याला आपण आता झापूक झुपूक आणि एका बुकेट टेंगुळ शिकू. तर आता आपण आलोय गणेश टोकला. मगाशी होतो आपण हनुमान टोकला, जरा वेळ जाणार आहे आपण गंगटोकला. आता हे सगळे आपल्या सोबत आहेत, हे आता चालले गणेश टोकला. तर सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया. गणेश टोकला पोहोचलोय आपण. एरिया बघू शकताय कसा आहे तुम्ही. हे आहे गणेश टोक. इथून आपण वर जाणार आहे. भाषेत लिहिलंय बघा, जुता चप्पल खोलेर मंदिर मा प्रवेश गुरनु होला. इथं पण तुम्हाला बघायला मिळेल हो म्हण मोठी मोठी डोंगर आहे ती. काल ह्याच डोंगराच्या बॅक साईडला आम्ही गेलतो नथुला पासला. गणेश टोकचं दर्शन घेतलं आता आपण. आता आपण पुढच्या स्पॉट वरती जाणार आहे. त्याआधी थोडं काय तर आपण खाऊन घेऊया आता. तर आता आपण आलोय खायला. काय काय, चला भैया.
समोसा चाट,
समोसा है, चाट है, ये क्या है?
पकौड़ा है, ये है चाउमीन, चाउमीन है, चाउमीन।
पकोड़ा है, ये चाउमीन अच्छा अच्छा, चला चला मग आपण नाश्ता करू, धिंगाणा करू आणि चट दिसता लगा आत्ता ला ला ला, तुम बोलो आत्ता लगा लगा, बोलो आत्ता लगा लगा अंगाशी.
बहुत बड़े यूट्यूबर है.
आता यांनी आपला डायलॉग आणलाय, नाही खाल्लं तरी चालेल आता इथं. चला. अरे कालवा मत करो, घाई मत करो, देगा वो धीरे धीरे. इथं आपण आता मॅगी खाणार आहे. मॅगी मावशी का माझ्या हातावर सांडली. चाऊमिन नसतं रे, चाऊमिन. शावलिन काय कुंफू करायला आलाय सोय. चाऊमिन नाही रे, चाऊमिन.
चाऊमिन
तू काय कुंफू करायला आलाय सोय? ए, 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 बोल की काय तर. अरे होतंय का नाही आज शॉपिंग करायची ती बाय वाट बघ. नाम क्या है तुम्हारा? सनी कुमार. कहाँ से? अच्छा,
दूसरा जिला।
हा, तर आता आपण थोडीशी शॉपिंग करणार आहे. शॉपिंग वाल्याकडे आलोय आपण. इथं काय काय मिळतंय बघू आणि इथं थोडीशी शॉपिंग करू आपण.
असला पट्टा घ्यायचा इथं लडाखला नाही का भेटतो गाडीला
ये यहाँ से ज्यादा क्या लेके जाते हैं लोग?
गाडीला लावायचं.
स्टोल और
Stole cap, मैग्नेट, किचन्स यहाँ पे
वो ऐसा किचन किचन एक मिलता है यहाँ पे आने के बाद, ऐसा क्या बोलते हैं उसको, वो हम गाड़ी पे लगा नहीं थे, हाँ फ्लैग टाइप,
फ्लैग है।
फ्लॅग हा दिखाओ.
हाँ वो दिखाओ ना जरा, है क्या आपके पास? दोनों का भी दिखाओ.
ये ये फोर you,
हाँ राइट,
हाँ ओके, ये मिल गया.
ये थर्टी और ये फिफ्टी.
अच्छी नहीं लगी.
ओके, थर्टी और फिफ्टी. तर हे दोन्ही आपल्याला तीस आणि पन्नासला भेटेल.
महाराष्ट्र यूट्यूबर ब्लॉगर है ये फ्रॉम महाराष्ट्र.
हे यूट्यूब पे ब्लॉग आएगा. इथनं सगळ्यांनी घ्या, कम होगा. हा इकडे बघ. हा हा आलं बेला काय, जल्दी आ गया सवाला, जल्दी आ गया सवाला. आत्ता लागा लागा लागा.
आता लगा लगा लगा.
तू तर ह्याच्यातच भारी दिसते. मफलर घेतलाय, टोपी घेतली, तू फ्लॅग घेतलाय, काढ किती मोठ्या गाडीला लावाय घेतलंय. शाल दाखव, हे शाल घेतली, एवढं सगळं फक्त पाचशेत घेतलंय. नाद करायचा नाही. तर गणेश टोकच्या पुढंच लगेच वरती असल्या झुलॉजिकल पार्कला आपण आलोय. आता आपण बघणार आहे प्राणी ह्युमन वेगळं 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 बोलो,
Yes yes.
इकडे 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 पाणी
वेगळं वेगळं प्राणी. तर एंट्री हाणू आपण खाप दिशी. नुसती मोठमोठी झाड आहे ती आणि त्याच्यामध्ये बघा अशी प्राणी आहे ती.
काय झाडी
तर आपण आलोय आता झुलॉजिकल पार्क पार्कला.
आमचे प्राणी घेऊन.
आमचे प्राणी घेऊन त्यांचे प्राणी बघायला आलोय.
येस.
आता बघू ते प्राणी आश्चर्यचकित होते की आपले. वर्षात नाही एकदा तरी जरा वेळ काढा, दहा पंधरा दिवस, आणि अशा ठिकाणी फिरायला या. काय आयुष्यात अशा गोष्टी बघणं लय महत्वाचे आहेत, ज्या मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. आणि ती गोष्ट आहे, आणि हा तो व्ह्यू आहे, इथून आपण बघू शकतोय पूर्ण डोंगर,
अस्वल अस्वल दाखव, डोंगर बघा नाही आला तो.
ह्युमन डोंगर.
भालू किधर है?
भालू बा, हमारे इधर भालू को हसवल बोलते हैं, हसवल
अस्वल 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 किधर है?
इधर का थोड़ा अलग है हसवल.
हाँ इधर का थोड़ा अलग, बड़ा भी होता है. इधर ये उस होता है ना, उसको हम जो बोलते हैं उसवल. उसवल उसवल. हाँ ये फट जाता है ना, ये उसवल बोलते हैं, उसवल.
मतलब ये फटता है तब हम बोलते हैं उसवल. आता दुसऱ्या स्पॉटवर आलोय आपण झू मध्ये. इथं काय आहे ती बघूया पुढे जाऊन.
आता आपण बघणार आहे बिबट्या, चित्ता. अ, चित्ता, अ, चित्ता. ए, चिक्कीची कागद टाकू नका, नाही तर चिक्की करतील आपली इथं. खिशात ठेवा कागद.
हो हो हो.
झाडांच्या आतमध्ये आले हो. तुम्हाला अक्षरशः फ्रीजमध्ये आले का वाटणार बघा. तर आता आपण लाल पांडा म्हणजे रेड पांडा बघितला.
खूप छान होता.
तर हे बघा, हे आहे साळिंदर, ह्याचा भाव आहे दलिंदर. आणि ह्याला डाएट करायला आवडतं, बाकीच्यांसारखं चिकन बिकन गडी खात नाही, प्युअर व्हेजिटेरियन आहे. आत्ता ते हिरमेसलंय जरा, त्यामुळे ते काय बोल ना. तर झूलॉजिकल पार्क बघितल्यानंतर आपण आलोय ताशी व्ह्यू पॉईंट बघायला.
बाबा यायला लागतंय इथं ताशी व्ह्यू पॉइंटला.
तर इथं आमचं छपरी खेळ चाललेत. हे बघा कसा आहे खेळ, काय सांगते बोहेमिया. वास है वास भैया वास, पेट्रोल संपेगा उसका. उरको भैया उरको, भैयाची केस बघ. ए अक्षय लाव आपली गाणी, इथंच नाचू. कोणी बंद केलं? ए दमान से करो. अरे दुसरं गाणं घ्या. अरे ही टाका यायच नाही रे, टाका येणार नाही. तर होमन धिंगाणा केलाय, सगळी वैताग इथं निघून गेला आमचा.
ए अरे दुसरं
एक अरे कोंबडी पळायला, कोंबडी पळाली. त्याला हात लावू नको.
लागलं लावला का? लावल्या मला.
अरे उलट करतोय तो, कॅमेरा इकडे आल्यावर ना.
शंभू डबल करते बघा बस. आता कोंबडी
चला चला खाली चला, आता संध्याकाळी डान्स.
तर आता आपण आलोय बुद्धिस्ट टेम्पल आहे, त्या आतनं बघू आपण अशा टाईपमध्ये एकदम खतरनाक आहे. तर आपण बुद्धिस्ट टेम्पलमध्ये जाऊन आलोय. आतमध्ये त्यांचं मंत्र आणि पूजा चालू आहे त्या. तर बुद्धिस्ट टेम्पलच्या फ्रंटला तुम्ही बघू शकताय पूर्ण सिटीत आणि पूर्ण डोंगर तुम्हाला दिसतील. वातावरण एकदम आता थंडी वाढत चालली, बारा डिग्री टेम्परेचर आहे. तर आता आपण बुद्धिस्ट टेम्पलमधून जरा बाहेर जाऊया आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. एवढा क्लास सीन आहे की तुम्ही इकडं आल्यानंतर नक्की या आणि इथल्या सीनचा अनुभव घ्या.
एकच मिनिट.
पूर्ण सगळीकडे बघू शकता तुम्ही. आता सनसेट पण चालू आहे. पूर्ण सिटीचा नजारा इथे दिसतोय.
सिक्कीम मधली गंगटोक मधली गोंजंग मोनेस्ट्री. तर या ठिकाणी का आलं पाहिजे म्हणजे आपल्या तरुण मुलांना असं वाटतं की फक्त फिरलं पाहिजे, फोटो काढला पाहिजे, व्हिडिओज निघले पाहिजे. आता अशा ठिकाणी आल्यानंतर म्हणजे जेव्हा आपण आत गेलो सर्व शांत झाले. हे सर्व धर्मामध्ये हेच आहे. म्हणजे आपण मॉनेस्ट्रीमध्ये गेलो तरी आपल्याला हे शांती भेटणार आहे, आपण मंदिरात गेलो तरी आपल्याला शांती भेटणार.
तर संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या आठ वाजले त्या आणि आपण आलोय आता जेवायला. आणि जेवायला तुम्ही बघताय काय काय लोणचे आहे, पापड आहे, कांदा त्यांच्या भाषेत, गोजर, काकडी, चपाती, लिंबू, राईस, हे काय दाल, फ्लावर और बटाटा, बटाटा और फरसबी, प्योर वेज है आज. कौन रहेगा ये नहीं का? आप भी देखिए, आपका नाम, आपका हाय करिए, हॅलो. हे आमचं कॅप्टन
कॅप्टन सोबत मला पण कॅप्टन एवढा भारी माणूस आहे ना, कॅप्टन कोणालाच काय बोलत नाही.
ऍक्शन जेवला का? हा पराजक्ता. तर आता जेवण झाले ते आणि आपण आता बॉम्ब बॉन फायर म्हणजे शेकोटी करून तिथे डान्स करणार आहे.
उषा का प्यार प्यार का मार.
आ! लागा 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 लागा.
आता लका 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 मुलग्या. तर कचकाटून डान्स झालेला आहे. सगळी मशनी असल्यामुळे येड्यागत नाचली ती, काय सूद नाही अंगाला, येड्यागत नाचली ती येड्यागत.
मेन म्हणजे क्षितिज नाचलाय आज.
काय सांगतो
क्षितिज नाचलाय.
ताल आला होता, ताल त्याला.
आज अजित अजित
कसं कसं कसं?
एकत्र राहतो, एन्जॉय करतो, पण कोण कुठं राहतं काय माहित नाही. म्हणजे आता हा कुठे मला माहिती नाहीये, तर मी मी समजतोय तो म्हसवडचा आहे, ते असा विषय होतो.
शिरतावला राहतो चंद्रता.
त्यामुळे आपण थोडं इंट्रोडक्शन, नाव, काय करतो, काय तुमची हॉबी काय आहे, कुठं राहतं ते सांगू शकता.
पांघरीचा शुभम.
थांब,
आणि त्यानंतर पण तुम्हाला कोणाला एक्सपिरियन्स सांगायचा असेल तर तुम्ही सांगू शकता.
शेवट मी सांगतो, शेवट करतो डायरेक्ट.
मग शेवटच आहे असं समजून सांग
ठीक आहे. हा,
एकदा जोरात.
अ, माझं नाव क्षितिज आहे.
हा,
अ, मी सी ए करतोय आणि मी फुटबॉल खेळतो हॉबीसाठी.
ऑफिसमध्ये. हा, हा.
चव्हाण बोलतोय.
हा.
माझं नाव संकेत भागवत, मी फोटोग्राफर आहे. माझं डिफॉर्म झालंय.
आपल्या इथं निघायचं जास्तीत जास्त आठ वाजता नाश्ता करायला आठ वाजता आपल्या इथं डॉट निघायचं, तेव्हा आपण सात वाजता खाली येऊया.
बिना.